खांदा कॉलनीतील रेयान इंटरनॅशनल स्कूल येथे बोर्ड परीक्षा केंद्राच्या पार्श्वभूमीवर शाळेची सकाळी 6 ते 9:30 अशी वेळ निश्चित करण्यात आली आहे. या निर्णयाविरोधात पालकांकडून तक्रारी करण्यात आल्या होत्या. त्यानंतर परिवर्तन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष महादेव वाघमारे यांनी संबंधित वेळ ही विद्यार्थ्यांच्या आरोग्य आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने अयोग्य असल्याचा आक्षेप घेत पनवेल येथील गटशिक्षणाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची दखल घेत गटशिक्षणाधिकाऱ्यांनी शाळेला प्रत्यक्ष भेट देत शाळा व्यवस्थापनाकडून खुलासा मागवला आहे. तसेच या प्रकरणात योग्य ती कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी महादेव वाघमारे यांनी केली आहे.
आज खांदा कॉलनीतील राईन इंटरनॅशनल स्कूल यांची मी तक्रार केल्यानंतर स्वतः गट शिक्षणाधिकारी हे सकाळ सकाळी शाळेवर पाहणी करण्यास आलेले आहेत आणि ह्या शाळेच्या मुख्याध्यापक यांना भेटल्यानंतर मॅडमने सांगितलं की आमची सकाळी 6:30ला शाळा आहे. ह्या मॅडम खोटं बोलल्या. यांच्या पोर्टलवर 6ला आहे आणि ते मेसेज पण 6ला आहे की सकाळी शाळा 6 वाजता वाजणार. ह्या पनवेल तालुक्यातील ज्या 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 शाळेमध्ये 10वीचं बोर्ड आहे आणि 12वीचं बोर्ड आहे, अशी कुठली शाळा की सकाळी 6 वाजता 5वी ते 10वीच्या मुलांचं स्कूल घेते, म्हणजे त्यांना सकाळी 6 वाजता बोलवते, म्हणजे मुलांना उठायला लागेल, त्यांच्या पालकांना उठायला लागेल सकाळी 4 वाजता. जवळची लोक तर लवकर येतील, पण ज्या लांब लोक राहतात त्यांना येणं शक्य नाही आणि मग मुलांच्या आरोग्यावरती हा परिणाम होऊ शकतो, हा पालकांचा ऑब्जेक्शन आहे. आणि मग प्रिन्सिपल मॅडम बोलतात की कुठल्या पालकांनी तक्रार केली ते आम्हाला सांगा, पण त्यांचं नाव नाही सांगू शकत, कारण हा शाळांचा इतिहास आहे. ज्या ज्या पालकांचं नाव सांगितलं त्यांच्या मुलांची हॅरेसमेंट केली जाते, हा इतिहास आहे. आणि मी साहेबांना विनंती केली की कुठली शाळा आहे की सकाळी 6 वाजता शाळा घेते मुलांची महाराष्ट्रातली आणि पनवेल तालुक्यातली पण, आणि मग तुम्ही हेल्थ डिपार्टमेंटचं तुम्ही ओपिनियन घ्यावं की मग सकाळी 6 वाजता जर मुलांना उठायला लागत असेल तर मग त्यांच्या पालकांनी कधी उठावं, मग त्यांच्या मुलांची झोप पूर्ण होईल का, हा विषय आहे. आणि मग सकाळी 6ला जर शाळा घ्यायची असेल तर मग शाळेमध्ये काय कमतरता आहे, मग ह्यांनी बोर्डच यांचं रद्द करावं, यांना जर ह्यांची ऍडजस्टमेंट होत नसेल तर अशी माझी मागणी आहे. आणि माझी आजही तक्रार की आहे. साहेब काय बोलतील आता त्यांना बोला साहेब.
काही पालक आणि काही नागरिकांनी सकाळच्या लवकर शाळा भरवण्याच्या संदर्भात माझ्याकडे तक्रार केली होती. त्या अनुषंगाने मी आज सकाळ सकाळी येऊन शाळा प्रशासनाशी, प्राचार्यांशी बोललो, तर त्यांनी मला असे उत्तर दिले की बोर्ड एक्झाम सुरू आहे. बोर्ड एक्झामच्या काळामध्ये आम्ही दरवर्षी ही सकाळी शाळा भरवतो. याबाबतीत अधिकृत आपण शाळेला विचारणा करून पुढील अधिक माहिती आपण शाळेच्या प्रशासनाकडून घेणार आहोत. सद्यस्थितीत, सद्य परिस्थितीत यावेळेस माझं एवढंच म्हणणं आहे की नंतर याची अधिकृत पत्रव्यवहार करून सखोल माहिती घेऊ आणि
पालकांनी, शाळेचं म्हणणं असेल की पालकाच्या तक्रार दाखवा, पालकाची तक्रार असो किंवा नसो, कायदेशीर दृष्ट्या सकाळी 6 वाजता मुलांची शाळा घेणं हे योग्य आहे का नाही हे शिक्षण विभागाने तपासावं. आणि मी साहेबांना विनंती करतो की आपण 6ला, महाराष्ट्रातली अशी कुठली शाळा आहे की 6 वाजता मुलांची शाळा भरवते? आणि ह्या मुख्याध्यापक अक्षरशः खोटं बोलतायत की आम्ही सकाळी 6:30ला शाळा भरवतो आणि 7ला विद्यार्थी आले तरी आम्ही शाळेत घेतो. हे मला यांचं योग्य वाटत नाही. यांची पळवाट आहे आणि ह्या पळवाटेला चाप बसवल्याशिवाय मी थांबणार नाही.